नांदेड शहरातील Saksham ताटे हत्याकांडाला नवे वळण मिळाले आहे. आज भीम आर्मी संस्थापक आणि आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांनी व्हिडिओ कॉलद्वारे पीडित कुटुंबाशी संवाद साधून या प्रकरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी लवकरच नांदेडला भेट देण्याची घोषणा करत कुटुंबाला पूर्ण न्याय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. Saksham ताटे यांच्या आई संगीता ताटे, वडील गौतम ताटे, भाऊ शिवम ताटे तसेच सक्षमची प्रेमिका आंचल मामिलवार यांच्याशी बोलताना चंद्रशेखर आझाद यांनी कुटुंबाला धीर दिला आणि प्रकरणाची गंभीर चौकशी करण्याची मागणी केली. या भेटीदरम्यान भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी धक्कादायक आरोप केला. त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की Saksham ताटे प्रकरणात काही पोलिसांनी आंचलच्या भावांना सक्षमची हत्या करण्यासाठी प्रोत्साहन दिले आहे. त्यामुळे अशा पोलिसावर सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी नांदेडमध्ये मोठी निषेध परिषद आयोजित करण्याची तयारीही भीम आर्मीने सुरू केली आहे. प्रकरणात न्याय मिळण्यास विलंब झाल्यास डीआयजी पोलीस मुख्यालय नांदेड येथे मोर्चा काढण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी बोलताना अशोक कांबळे म्हणाले की आम्ही संविधानवादी, आंबेडकरवादी आणि शोषित समाजाच्या हक्कासाठी सदैव उभे आहोत. या देशात प्रत्येक नागरिकाला सुरक्षितता आणि समान न्याय मिळालाच पाहिजे. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाबाबतही भीम आर्मीने महत्त्वपूर्ण भूमिका स्पष्ट केली असून आम्ही नेहमीच जरांगे पाटील यांच्या आंदोलनात आंदोलनाला साथ दिली आहे. परंतु Saksham ताटे हत्येबाबत अजूनही स्पष्ट भूमिका त्यांनी केलेली नाही. त्यांनी पीडित कुटुंबासाठी सहानुभूती व्यक्त करावी, अन्यथा आंबेडकरवादी समाजाकडून मराठा आंदोलनाला मिळणाऱ्या समर्थनाचा पुनर्विचार करावा लागेल, असेही बोलताना ते म्हणाले. Saksham ताटे हत्याकांडाचे राजकीय आणि सामाजिक पडसाद वाढत असताना कुटुंब न्यायाची मागणी करत आहे आणि विविध संघटनाही या प्रकरणात सक्रिय होत आहेत. आगामी दिवसात या प्रकरणाला कोणते नवे नवे वळण मिळते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
वो सिर्फ हमारा मुंह देख रहे थे, हाँ हाँ ऐसे सिर्फ गर्दन हिला रहे थे। हम लोग बता उनको बोला कि आपने सीसीटीवी कैमरे चेक किया क्या, वहां पर जहाँ पर ये घटना हुई वहां पर आपने चेक किया क्या? बट वो क्या बोल रहे थे कि आ, हमने बोला आपने जानबूझकर नहीं किया। तभी तब उन्होंने बताया कि आप दो दो, दो बंदे कोई हमारे साथ भेजो चेक करने के लिए। वहां पर उन्होंने कुछ भी सिर्फ चेक किया, हमें बताया भी नहीं। सामने से उनकी जिम्मेदारी थी कि हमें बताने के लिए कि हमने चेक किया, आप आ जाओ चेक कर लो एक बार। ये सिर्फ टाला टाल कर रहे, बाकी कुछ नहीं.
ऐसा है, मैं आज मैं पार्लियामेंट में ही मैं अभी से मीटिंग के लिए निकला था, मैं पार्लियामेंट वापस आ गया.
आप आ,
पार्लियामेंट में आएंगे, हो सकता है कि मैं अभी.